आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
दोन हजार रुपये, दोन हजार, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, बत्तीसशे, दहा एकावन्न, तेहतीसशे, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, एकावन्न, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये एस एल.
बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार एकावन्न, एकावन्न, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे,
एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, एकावन्न रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये गणेश. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे अकरा, एकावन्न, चोवीसशे रुपये, चोवीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे एकावन्न रुपये, पंचवीसशे एकावन्न रुपये गणेश.
पुरे पंचवीसशे,
एक हजार, एक हजार अकराशे एकावन्न, बाराशे दहा, एकावन्न, तेराशे, तेराशे, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, एकोणीसशे, एकोणीसशे दहा, एकोणीसशे वीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये गणेश.
बाराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठरा, अकरा, एकेचाळीस, ले एकोणीसशे, वीस,
सातशे रुपये, सातशे दहा, आठशे, एक हजार, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, गोळीमाल, बाराशे साठ, बाराशे सत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस एल.
आठशे, नऊशे, एकसष्ट, अकरा, एकसष्ट, बाराशे, बाराशे दहा, साठ, साठ करा, तर तेराशे लिहा,
बोला खरडा सनबर्निंग बोला. एक हजार रुपये, एक हजार अकराशे, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये गणेश.
एकसष्ट, बाराशे दहा, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, चौदाशे,
चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सहाशे, सहाशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये एसी.